नमस्ते मा मैत्रिणींनो, आज आपण चण्याच्या डाळीचा ढोकळा बनवत आहोत. ढोकळ्यासाठी साहित्य: चण्याची डाळ एक वाटी, अर्धी वाटी तांदूळ आणि कोथिंबीर, दोन तीन लसूण आणि दोन तीन मिरच्या आणि कढीपत्ता. हे सर्व मिक्सरमध्ये टाकून तुम्ही बॅटर बनवा आणि बॅटर बाहेर काढून तुम्ही व्यवस्थित हलवून घ्या आणि बॅटर छानपैकी हलवून भांड्यात काढा. रात्रभर ढाकून ठेवा. आता तुम्ही बघू शकता बॅटर कसं आपलं व्यवस्थित फुगलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्या. इनो आणि मीठ आणि व्यवस्थित पाणी टाकून व्यवस्थित सैल करून घ्या भांड्यामध्ये. आणि बघू शकता तुम्ही इनो टाकल्यावर कसे व्यवस्थित फुगे आले आहेत. आणि मीठ आणि पाणी आणि इनो टाकून व्यवस्थित हलवून घ्या. बॅटर बघू शकता तुम्ही व्यवस्थित झाले. एका कुकरच्या भांड्याला तेल लावून हे बॅटर सर्व बॅटर त्याच्यात टाका आणि कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवा तोपर्यंत आणि हे भांडं त्याच्यात ठेवा. अर्धा तासानंतर तुम्ही ते भांडं बाहेर काढा आणि बघू शकता चाकूने व्यवस्थित ढोकळा झाला आहे का नाही. बघू शकता तुम्ही आपला ढोकळा व्यवस्थित झाला आहे म्हणून त्याचे काप व्यवस्थित पडतात. याचे काप दाखवते किती व्यवस्थित मऊसूद हा ढोकळा झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता खाण्यास तयार आहे. आता त्याची फोडणी आपण करूया. ढोकळ्यासाठी जिरं, राई, कढीपत्ता, मिरची, हिंग आणि मेथी पूड, हळद, धणे जिरे पावडर आणि कोथिंबीर वरून टाका. वाटल्यास खोबरं पण टाका, माझ्याकडे खोबरं नव्हतं. ही फोडणी व्यवस्थित करून घ्या आणि व्यवस्थित हलवून घ्या. मी तिखट ढोकळा बनवला आहे, तुम्ही साखर, मीठ, पाणी टाकू शकता. आम्ही पुदिना चटणीबरोबर खाण्यास तयार ढोकळा झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.
Take me back to